नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आलेली आहे. बघा, डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती. तर राज्यात आता जी पोलीस भरती सुरू आहे ही 17,000 प्लस जागांची भरती होती. आता या भरतीनंतर डिसेंबरमध्ये आपल्याला एक मोठी बंपर भरती पाहायला मिळणार आहे. आणि बघा, जागा किती आहेत राज्यात? 7,500, तर मुंबईत 1200 पदे. मुंबईत एकट्या मुंबईत किती आहेत? 1200. मुंबईत 1200 पदे आहेत आणि पूर्ण टोटल 7,500 म्हणजे 7,500 जागा, 7,500 जागा भरल्या जाणार आहेत. ही सर्वात मोठी गुड न्यूज आली आहे. तर बघा, राज्यात गेल्या 2 वर्षात जवळपास 35,000 पोलिसांची भरती झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती होणार आहे. साधारण 7,500 पदांसाठी भरती होणार असून त्यात मुंबई पोलीस दलासाठी 1200 पदे आहेत. राज्यात 2022 व 2023मध्ये मोठ्या पोलीस भरतीची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. तर बंपर पोलीस भरती होणार आहे, त्यासाठी तुमची तयारी करणे खूप गरजेचे आहे. तुम्ही तयारी करणे खूप गरजेचे आहे, कारण राज्यात दरवर्षी काही ना काही जागा रिक्त होतच असतात आणि दरवर्षी राज्यात पोलीस भरती होत असते. तर बघा, इथे अजून काही माहिती दिली आहे. तर मुंबई पोलीस दलात मनुष्यबळ वाढणार आहे, कारण मुंबईत गेल्या वर्षी 8,000 पदांची भरती झाली होती. त्यातील बहुतांश पोलीस त्यांचे प्रशिक्षण पूर्ण करून सप्टेंबरमध्ये पोलीस दलात दाखल होणार आहेत. मुंबईत 4230 पोलीस शिपाई भरतीची प्रक्रिया सुरू आहे. या भरतीसाठी पोलिसांकडे 5,59,000 अर्ज आले आहेत. त्यापैकी 2572 पोलीस हवालदार, 917 चालक, 717 तुरुंग हवालदार आणि 24 बँड्समन पदासाठी अर्ज करण्यात आले आहेत. सर्वांची मैदानी परीक्षा सुरू आहे. याशिवाय मुंबई पोलीस दलाला आणखीन 1200 कर्मचारी आवश्यकता असून डिसेंबरमध्ये भरती होणार आहे आणि डिसेंबरमध्ये होणाऱ्या भरतीनंतर ही पदे भरली जाणार आहेत. बघा, डिसेंबरमध्ये भरती होणार आहे, मग जी भरती झाल्यानंतर जे तिथे पोलीस होतील तिथे मग मनुष्यबळ वाढणार आहे. मुंबईतील पोलिसांचं मनुष्यबळ वाढणार आहे. ही आपल्यासाठी गुड न्यूज होती. त्यामुळे या मागील भरतीमध्ये ज्यांचे काम झालेलं नाही किंवा काही मार्क्समुळे बाहेर पडलेले आहेत भरती प्रक्रियेतून, तर तुम्ही बिनधास्त राहता. तुम्ही आजपासून तयारी करा. मी तुम्हाला सांगते, आजपासून तयारी करा. 7,500 जागा भरपूर आहेत. तुम्ही आजपासून तयारी करा, तुमचं काम 100% होऊन जाणार आहे. जवळपास 7,500ला 10 लाख प्लस फॉर्म येतील, तरीही माझ्या माहितीनुसार 10 लाख प्लस फॉर्म येतील तरीही 7,500 जागा. त्यामुळे तुम्ही तयारी करणं खूप गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त अभ्यास करा, कारण परीक्षेमध्ये तुम्हाला भरपूर कमी गुण मिळतात, त्यामुळे तुम्ही अपात्र होतात. आणि महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड पहिले असणार आहे, त्यामुळे ग्राउंडची पण तुम्ही भरपूर तयारी करा. ओके, तर पोलीस भरती संदर्भात एक ही महत्त्वाची अपडेट होती. डिसेंबरमध्ये तुमची पुन्हा पोलीस भरती होणार आहे. तयारी करा, जमके तयारी करा. आणि पोलीस भरती संदर्भात तुम्हाला रोज या चॅनलवरती अपडेट पाहायला मिळणार, त्यामुळे तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करू शकता. पोलीस भरती संदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.